वाट बघत होता तो क्षण प्रत्यक्ष बघण्याचा आपल्या सगळ्यांना सौभाग्य लाभलं आहे. आपण सगळे त्या दृष्टीने खरोखर सगळे भाग्यवान आहोत. ज्या भूमीवर, ज्या ठिकाणी प्रभू श्री रामांचा जन्म झाला त्याच ठिकाणी श्रीरामांचं भव्य मंदिर तिकडे निर्माण होत आहे. आणि त्या मंदिराची भव्यता तरी किती आहे, तुम्हाला पत्रक येईलच, त्याच्यामध्ये आणखीन चांगली विस्तृत माहिती मिळेल, पण थोडक्यात सांगतो की तीन मजल्यांचं हे बिल्डिंग आहे, मंदिर पूर्ण उभं असणार आहे. जो तळ मजला आहे तो तळ मजला सुद्धा पंधरा सोळा फूट उंचीवर आहे, म्हणजे तळ मजल्यावर जाण्यासाठी सुद्धा पायऱ्या आहेत. आणि त्या तळ मजल्यावर श्री रामललांचं तिकडे विराजमान असणार आहे, म्हणजे बाल स्वरूप रामाची मूर्ती, तेवढं एक मंदिर फक्त तळमजल्यावर असणार आहे. त्याचंही काही वैशिष्ट्य आहेत, म्हणजे जे रामललाची मूर्ती आहे तिथे दर रामनवमीच्या दिवशी दुपारी, ज्या दिवशी आपण ज्या वेळेस आपण रामाचा जन्म मानतो, दुपारची बाराची वेळ, त्यावेळेस बरोबर सूर्यकिरण हे रामललाच्या मूर्तीवर पडणार आहे. त्या एकाच दिवशी, वर्षातल्या त्या फक्त एकाच दिवशी तेवढ्या क्षणापुरता ते तिकडे सूर्याचे किरण त्यांच्या चेहऱ्यावर पडणार आहे. आणि हे दरवर्षी आपल्याला माहिती आहे, आपला हा रामनवमीचा सण काही ठरलेला नाहीये की दरवर्षी या या दिवशी येईल, या याच तारखेला येईल, असं काही नाहीये. तिथीप्रमाणे तो बदलत जाईल, पण त्याचप्रमाणे आर्किटेक्चर अशा प्रकारे बनवलंय की कुठल्याही दिवशी, ज्या दिवशी रामनवमी असेल त्या दिवशी सूर्यकिरण त्यावेळेस बरोबर तिकडे पोहोचतील. त्यामुळे फक्त भव्य नाहीये तर अशा प्रकारे थोडंसं एक वैशिष्ट्य सुद्धा या मंदिराचे अनेक आहेत. पहिल्या मजल्यावर आपण बघितलं तर राम दरबाराची स्थापना होणार आहे, म्हणजे प्रभू श्रीराम, सीतामाई, लक्ष्मण आणि हनुमान अशांची पूर्ण राम दरबाराची स्थापना पहिल्या मजल्यावर होणार आहे. प्रत्येक मजल्याची उंची वीस वीस फूट आहे, म्हणजे विचार करा. आणि तिसरा दुसरा मजला तो आहे तो मंडप असणार आहे, तिथे कुठली मूर्ती स्थापन नसेल.
पण जे स्ट्रक्चर आहे त्या स्ट्रक्चरच्या स्टेबिलिटीसाठी आवश्यक असल्यामुळे म्हणून तो दुसरा मजला असणार आहे. काही कार्यक्रम तिकडे फक्त होत असणार आहे. अशा प्रकारचं हे मंदिर आहे. बरं, हे मुख्य मंदिर जे आहे त्याच्याच आतमध्ये पाच वेगवेगळे मंडप आहेत. सभा मंडप आहे, नृत्य मंडप, रंगमंडप, कीर्तन मंडप आणि प्रार्थना मंडप. हे मंडप काय म्हणजे तुम्ही जर आता चित्र बघितलं असेल गुगलवर किंवा कुठल्याही बॅनरमध्ये तर एक मुख्य कळस आहे आणि त्याच्या अवतीभोवती काही अजून चार पाच कळस आहेत, हे ते मंडप आहेत. त्या प्रकारचं हे म्हणजे ही रचना जी आहे ही नागर मंदिरचा प्रकार मोडतो, त्यामुळे असे एक प्रमुख कळस आणि अवतीभोवती अजून मंडप अशा प्रकारची ही रचना आहे. बाकी आवारामध्ये बघितलं तर अनेक वेगवेगळे मंदिर आहेत. एक शंकराचं पुरातन मंदिर होतं, त्याचा जीर्णोद्धार त्या ठिकाणी होतोय. सूर्याचं मंदिर आहे, नंतर अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे. असे वेगवेगळे मंदिरं तिकडे होत आहेत. आपण सगळे रामायणाचं रामाचं चरित्र जाणून आहोत. रामा